नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. Maharashtra express टीव्ही न्यूजच्या टीम कडून तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. प्रति पंढरीत भक्तीचा महोत्सव, आषाढी एकादशी निमित्त बिर्ला मंदिरात महापूजा. आषाढी एकादशी भक्तिरसाचा महासागर आणि विठ्ठल नामाचा गजर. ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे उल्हासनगर येथील बिर्ला मंदिर आज पहाटेपासून भक्तांच्या जल्लोषाने गजरून गेले.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेस उपस्थित राहून आपली निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त केली. पहाटे पाच वाजता अभिषेक आणि त्यानंतर सहा वाजता आरती भाविकांच्या साक्षीने पार पडली. मंदिर परिसर टाळ मृदुंगाच्या गजरात न्हालेला दिसून आला. या महापूजेस सेंचुरी रेऑन कंपनीचे ओमप्रकाश चितलांगे तसेच दिग्विजय पांडे आणि श्रीकांत गोरे हेही उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीची माहिती सेंचुरियन कंपनीचे जनसंपर्क अधिकारी मेहुल लालका यांनी दिली. विठ्ठल नामाच्या जयघोषात भक्तांनी आपल्या श्रद्धेचं दर्शन घडवत पुन्हा एकदा या मंदिराला पंढरीची अनुभूती दिली. बिर्ला मंदिरात साजरी झालेली आषाढी एकादशी एक भक्तिपूर्ण, मंगलमय आणि संस्मरणीय पर्व ठरली आहे.
आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्व आपले नागरिक, सर्व महाराष्ट्री नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे, आपण सकाळपासून इथे पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे इथे अभिव्यक्ती बघितली, आनंदही घेतला. इथे भरपूर भाविक ही येत आहे. आज इथे भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आला होता. खूप चांगला वातावरण या ठिकाणी आहे. एक भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिला ते नक्कीच एक आनंददायी होता. एक जे अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा एक आनंद इथे साजरा करण्यात आला. परत मी सर्व नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लोकांना मी हे संदेश देणार की आपले जे वारकरीची जे एक पृष्ठभूमी आहे, भक्ती मुवमेंटची जे एक आपली एक महाराष्ट्राची पृष्ठभूमी आहे ते आपण जपली पाहिजे. जा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ते पोहोचवली पाहिजे. विशेष करून जे नवीन पिढी आहे त्यांनाही आपण अध्यात्म आणि भक्ती जे रस आहे त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आपण जर केला तर नक्कीच एक एक समाजामध्ये एक वेगळा याच्यामध्ये प्रबोधन भेटणार आणि समाजामध्ये एक सौहार्द या ठिकाणी निर्माण होणार आहे. एवढाच मी संदेश नागरिकांना देणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.